नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेजविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. आदिमाया एक जननी जगदंबा. दोन लिंग, नर आणि नारी. दोन आयन, उत्तरायण व दक्षिणायन. दोन पक्ष, शुक्ल पक्ष व कृष्ण पक्ष. दोन पुराणोक्त पूजा, वैदिकी पूजा व तांत्रिकी पूजा. तीन देव, ब्रह्मा, विष्णू व महेश. तीन देवी, महासरस्वती, महालक्ष्मी व महादुर्गा. तीन लोक, आकाश, पृथ्वी, पाताळ. पाताळलोक, मृत्यूलोक व ब्रह्मलोक, याला स्वर्गलोक असेही म्हणतात. तीन गुण, सत्वगुण, रजसगुण, तमसगुण. तीन गुण, रजगुण, सद्गुण व तमगुण. तीन द्रव्य, ठोस, द्रव्य, गॅस, स्थायुरूप, द्रवरूप आणि वायुरूप. अशा पद्धतीने तीन द्रव्य आहेत. तीन काळ, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. त्यालाच आपण past, present and future tense असे म्हणतो. तीन नाडी, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना. तीन शक्ती, इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्ती. या जीवनातील तीन रहस्यमय शक्ती आहेत. त्रिकाल संध्या, सूर्योदय, दोपहर आणि सूर्यास्त. या त्रिकाल संध्यामध्ये जप ध्यान करणे अत्यंत आवश्यक आहे. तीन रचना, देव, दैत्य, मानव, देवता, दानव और मानव. तीन काळ, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तीन नाडी, इडा, पिंगळा, सुषुम्ना.
चेतना की तीन अवस्था: जागृत अवस्था, स्वप्नावस्था, सुषुप्ति अवस्था. चार धाम यात्रा: बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री या चार धाम यात्रा आहेत. चार वर्णव्यवस्था: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र. चार वेद: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद. चार युग: सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग असे चार युग आहेत. आश्रम व्यवस्था: 1. ब्रह्मचर्य अवस्था. 2. गृहस्थाश्रम अवस्था. 3. वानप्रस्थाश्रम अवस्था. 4. संन्यासाश्रम अवस्था. अशा चार आश्रम व्यवस्था आहेत. चार ऋतू: स्प्रिंग, समर, ॲटमन आणि विंटर. मुख्य दिशा एकूण चार आहेत: पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर अशा प्रमुख चार दिशा आहेत. मानवी पाच ज्ञानेंद्रिये: 1. नाक, 2. डोळे, 3. कान, 4. जीभ, 5. त्वचा. पाहणे, चव घेणे, स्पर्श करणे, वास घेणे आणि ऐकणे ही पाच इंद्रियाची कामे आहेत. पाच तत्व: जल, वायू, अग्नी, पृथ्वी आणि आकाश ही प्रमुख पाच तत्वे आहेत. पंचप्रयाग: देवप्रयाग, विष्णुप्रयाग, कर्णप्रयाग, रुद्रप्रयाग आणि नंदप्रयाग. पाच स्वर: A, E, I, O, U हे आपण स्पेलिंगासह वाचू शकता. A, E, I, O, U. पाच महायज्ञ: देवयज्ञ, बलिवैश्य देवयज्ञ, ब्रह्मयज्ञ, अतिथीयज्ञ आणि पितृयज्ञ.
पाच पांडव: युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे पाच पांडव आहेत. हाताची पाच बोटे: अंगठा, तर्जनी, मधले बोट, अनामिका आणि करंगळी. हिंदीमध्ये अंगुठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका, कनिष्ठा. Thumb, index finger, middle finger, ring finger, little finger. ऋतुचर्या: वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर हे सहा ऋतू आहेत. सहा शास्त्र: महर्षी कणाद कृत वैशेषिक शास्त्र, महर्षी गौतमकृत न्यायशास्त्र, महर्षी कपिलकृत सांख्यशास्त्र, महर्षी पतंजलीकृत योगशास्त्र, महर्षी जैमिनीकृत मीमांसाशास्त्र, महर्षी वेदव्यासकृत वेदांतशास्त्र. सहा षडरिपू. एक, काम म्हणजेच मनातली इच्छा. क्रोध म्हणजेच येणारा राग, गुस्सा. तीन, लोभ म्हणजेच वस्तूविषयी लालच निर्माण होणे. चार, मद म्हणजेच मनामध्ये घमंड असणे. पाच, मोह म्हणजे संमोहित होणे. आणि शेवटचा सहा, मत्सर म्हणजे दुसऱ्याविषयी मनामध्ये जलन निर्माण होणे. आठवड्याचे वार इंग्रजीत आणि मराठीत. मराठीमध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. इंग्लिशमध्ये Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday and Sunday. सात ऋषी: वसिष्ठ, विश्वामित्र, भारद्वाज, अत्री, जमदग्नी, गौतम आणि कश्यप हे हिंदू धर्मातील सात ऋषी आहेत. सप्तचक्र. एक, सहस्रार. दोन, आज्ञा. तीन, विशुद्ध. चार, अनाहत. पाच, मणिपूर. सहा, स्वाधिष्ठान आणि सात, मूलाधार. संस्कृतमध्ये विभक्ती: प्रथमा विभक्ती, द्वितीया विभक्ती, तृतीया विभक्ती, चतुर्थ विभक्ती, पंचमी विभक्ती, षष्ठी विभक्ती, सप्तमी विभक्ती. सात शक्ती. एक, डाकिनी शक्ती, राकिनी शक्ती, लाकिनी शक्ती, काकिनी शक्ती, साकिनी शक्ती, हाकिनी शक्ती आणि याकिनी शक्ती. सात वचन.
एक साथ आगे बढ़ने के लिए, हमारे खुशियाँ और दुख साझा करने के लिए, एक दूसरे का सम्मान करने के लिए, हमारे बच्चों की देखभाल करने के लिए, जीवन भर दोस्त बने रहने के लिए, हमारे धन को संरक्षित करने के लिए, हमेशा एक साथ रहने के लिए. इंद्रधनुष्यातील सात रंग. एक, तांबडा. दोन, नारंगी. तीन, पिवळा. चार, हिरवा. पाच, निळा. सहा, पारवा आणि सात, जांभळा. तानापीही निपाजा असे इंद्रधनुष्यामधील सात रंग आहेत. सात सूर. सा, रे, ग, म, प, ध, नि, सहा. समुद्र. आर्क्टिक महासागर, अंटार्क्टिक महासागर, अंटार्क्टिक महासागर, हिंदी महासागर आणि प्रशांत महासागर. बेट. उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, युरोप, आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि अंटार्क्टिका. सात खंड आणि पाच महासागर हे वरील आकृतीमध्ये तुम्ही पाहू शकता. अष्टविनायक देवस्थान मोरगाव, सिद्धटेक, रांजणगाव, थेऊर, ओझर, लेण्याद्री, पाली आणि महड या ठिकाणी अष्टविनायक गणपती आहेत. सूर्यमालेतील आठ ग्रह. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून असे एकूण आठ ग्रह आहेत. आठ दिशा. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या प्रमुख चार दिशा. दक्षिण पूर्व आग्नेय, दक्षिण पश्चिम नैऋत्य, उत्तर पश्चिम वायव्य आणि उत्तर पूर्व ईशान्य अशा एकूण उपदिशा आहेत. साहित्यातील नऊ रस. करुणरस, शृंगाररस, रौद्ररस, वीररस, भयानक रस, हास्यरस, बीभत्सरस, अद्भुत रस आणि शांत रस. नवदुर्गा माता. एक, कुष्मांडा माता. दोन, चंद्रघंटा माता. तीन, ब्रह्मचारिणी माता. चार, शैलपुत्री माता.
5, महागौरी माता. 6, कालरात्री माता. 7, कात्यायनी माता. 8, स्कंद माता आणि 9, सिद्धिदात्री माता. या 9 दुर्गा माता आहेत. रावणालाच दशानन रावण असे म्हणतात. रावणाची 10 नावे अशी आहेत: दशानन, दशमुख, दशग्रीव, लंकेश, लंकेश्वर, लंकेश्वरन, रावणसूर, रावणेश्वरन, रुद्राक्ष, मेलुहेश. मराठी 12 महिने: चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. इंग्रजी 12 महिने: जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.